या ठिकाणी निलेश राणे निलेशला मी एकदाच सांगितलं की आता तू आमदार आहे, शिवसेनेचा आमदार, खासदार राहिलेला निलेश, आणि कामावर फोकस करायचं. कोण काय बोलतंय, कोण काय टीका करतंय याच्यावर दुर्लक्ष करायचं. मी जसा कामावर फोकस केलं, आरोपाला कामाने उत्तर दिलं आणि त्याप्रमाणे निलेश देखील तंतोतंत तसा वागतो, याचा मला आनंद आहे, याचा मला समाधान आहे. आणि म्हणून त्याचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, त्याला धन्यवाद देतो.
आला भेदूनी साऱ्यांना कोकणचे वाघ बघा आले. गरजेती गर्जना, नजरेत धाक, असा विरोधी गार गार झाले. अरे ढाल करी छातीची निलेश राणे, नाळ ज्याची मातीशी निलेश राणे. अरे कोकणचे वाघ हे निलेश राणे, शान असे कोकणची निलेश राणे. कोकणचे वादळ नेते हे जन.